कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रायगड पोलिसांनी केली मोठी कारवाई. वरसोली येथे रेड लाईट एरियाचा पर्दाफाश. समुद्राला जून महिन्यातील सर्वात मोठे उधाण. kokan किनारपट्टीलगत उसळल्या उंच उंच लाटा. रत्नागिरी शहरात खड्डे आणि मोकाट गुरांचा उपद्रव. उद्धव balasahe bthackeray शिवसेनेनं दिला आंदोलनाचा इशारा. गेले अठरा दिवस आईपासून दुरावले बिबट्याचे पिल्लू. बिबट्याच्या पिल्लाला आईची भेट घडवण्यासाठी वनविभागाची धडपड. आणि रानभाज्यांमुळे आदिवासी बांधवांना रोजगाराची संधी. रायगडात पौष्टिक रानभाज्यांची आवक वाढली. पाहुयात सविस्तर वृत्त. अलिबाग तालुक्यातील वरसोली येथील लोटस कॉटेज या हॉटेलमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी एका पीडित महिलेची सुटका करत दोन आरोपींना अटक केली आहे. चोवीस जून रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास अलिबाग पोलिसांनी छापा टाकून लोटस कॉटेजमध्ये सुरू असलेल्या अनैतिक व्यापाराची माहिती मिळवल्यानंतर कारवाई केली. या प्रकरणात महिला आरोपी आणि राजेश रामलखन चौपाल यांनी पीडित महिलेला वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केले असल्याचा आरोप आहे. पोलिसांनी या छाप्यात एकूण पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. संबंधितांवर भारतीय दंड संहिता कलम एकशे त्रेचाळीस तीन पाच तसेच अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्नचे कलम तीन चार पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
अ, हे अ, आपल्याकडे इमॉरल ट्रॅफिकिंग प्रिव्हेन्शन ॲक्ट आहे नाईन्टीन फिफ्टी सिक्स, त्या अंतर्गत आज अलिबाग पोलीस स्टेशनने कारवाई केलेली आहे. या कायद्याअंतर्गत पब्लिक प्लेसेसमध्ये वेश्या व्यवसाय करणं किंवा त्याची दलाली करणं हे प्रतिबंधित आहे आणि याच्या आधारावरती आम्ही एक महिलाला तिथून रेस्क्यू केलेला आहे आणि सोबतच दोन एजंट्स आणि दुसरे काही कस्टमर आम्हाला तिथे सापडलेले आहे. त्याची आपण आता पुढे तपासात खोलपर्यंत जाणार आहे.
आज रत्नागिरीतील समुद्राला जून महिन्यातील सर्वात मोठे उधाण आले आहे. kokan किनारपट्टीलगत समुद्रात उंचच उंच लाटा उसळताना पाहायला मिळाल्या असून रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, रत्नागिरी, राजापूर, गुहागर किनारपट्टीवर या उंच लाटांचे थैमान पाहायला मिळाले. त्यामुळे नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्यात. दापोलीतील पाजपंढरी येथे मानवी वस्तीपर्यंत समुद्राच्या लाटा आल्यानं किनारपट्टीलगत राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
दापोलीतील पाजपंढरी गावाला समुद्राचा धोका असल्याचं पाहायला मिळालंय. समुद्राला आलेल्या मोठ्या उधाणामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलं, त्यामुळे घरातील साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. समुद्रकिनाऱ्यावरील चाळीस ते पन्नास घरांना उधाणाचा धोका असल्यानं समुद्रकिनारी लोकांनी रात्र जागून काढली आहे. वेळोवेळी प्रशासनाकडे घरालगत बंधारा बांधून देण्याची मागणी केली गेली, मात्र पाजपंढरी ग्रामपंचायत आणि प्रशासन त्यांच्या मागणीकडे अजिबात लक्ष देत नाही. दरवर्षी उधाणाचं पाणी लोकांच्या घरी जाऊन घरातील साहित्याचं नुकसान होतंय. आता तरी बंधारा बांधून मिळेल का, असा सवाल कोळी बांधवांनी विचारलाय. बंधारा मिळावा यासाठी वेळोवेळी अर्ज दिलेत, मात्र उपयोग शून्य आहे असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. रायगड जिल्ह्यात यंदाच्या पावसाळ्यात जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेल्या सर्वेक्षणानुसार तीनशे एकोणनव्वद इमारती या धोकादायक म्हणून निदर्शनास आल्या असून यामध्ये बावीस शासकीय तर तीनशे सदुसष्ट खासगी इमारतींचा समावेश आहे. रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी सर्वेक्षणात आढळून आलेल्या अहवालानुसार ही माहिती दिली आहे. त्यामुळे या इमारतींमधील सर्व रहिवाशांना नोटिसा बजावण्यात आल्या असून सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना देखील जिल्हा प्रशासन आणि संबंधित नगरपंचायत, नगर परिषद कडून देण्यात आल्या आहेत. रत्नागिरी शहरातील अंतर्गत रस्त्यांवर पडलेले मोठे खड्डे, मोकाट गुरे आणि भटक्या कुत्र्यांचा वाढता उपद्रव यामुळे रत्नागिरीकर त्रस्त झाले आहेत. या समस्यांकडे नगर परिषदेचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पंचवीस जून रोजी प्रशासक तथा मुख्याधिकारी नगर परिषद रत्नागिरी यांना निवेदन दिलंय. या समस्यांवर तातडीनं उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील शिवसेनेनं दिलाय. रत्नागिरी शहरातील मारुतीआळी, तांबटआळी, तेलीआळी नाका तसेच अन्य अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. या खड्ड्यांमुळे नागरिकांना आणि वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. विशेषतः पावसाळ्यात हे खड्डे अपघातांना निमंत्रण देत असतात. हे खड्डे चिरा डबर न टाकता पावसाळी डांबर वापरून त्वरित भरले जावेत अशी मागणी शिवसेनेनं केली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या निमित्ताने आज रत्नागिरी शहरामध्ये ज्या ज्या समस्या होत्या त्या समस्येच्या माध्यमातून आम्ही नगर परिषदमध्ये धडक सगळी कारवाई करण्यासाठी आम्ही एकत्रित आलो. त्यामध्ये शहर प्रमुख प्रशांत साळुंके, तालुका प्रमुख शेखर गोसाळे, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला पदाधिकारी ही सर्व मंडळी इथे हजर झालेली आहेत. शहरामध्ये अनेक प्रश्न भेडसावत होते. त्या प्रश्नांना आता जे आलेले सी ओ आहेत त्यांच्याकडे आम्ही म्हणणं मांडलं. शहराचे काही गोष्टी अशा आहेत की शहरामध्ये खड्डे पडलेले आहेत, शहरामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, शहरामध्ये लाईटची व्यवस्था नाही, शहरामध्ये रस्ते अजून सुधारलेले नाही आहेत, शहरामधल्या गुरांचे प्रश्न आहेत, कुत्र्यांचे प्रश्न आहेत. अशा विविध प्रश्नावरती एक साधारण सव्वा तासच्या आसपास चर्चा झाली. मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की पंधरा दिवसामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून जनतेसाठी आम्ही देऊ, असं ह्या म्हणण्यानुसार आम्ही ते मान्य केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही असंच तो म्हटलेलं आहे, जर ह्या पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही काही ह्या दिलेले सगळं निवेदन आमच्या शहर प्रमुखांच्या माध्यमातून दिलेलं आहे. हे जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर आम्हाला इथे जन आंदोलन स्वीकारावं लागेल आणि त्याची तुम्हाला जबाबदारी घ्यायला लागेल. आम्ही असा असा प्रश्न मांडलेला आहे, शहरामध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये होणारे लोकांचे ॲक्सिडेंट, त्या ॲक्सिडेंटला जबाबदार कोण, जबाबदारी तुम्हीच स्वीकारली पाहिजे नगर परिषद या नात्याने, आणि जो कॉन्ट्रॅक्टर कोण असेल त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. परंतु असं घडू नये अशी आमची आशा आहे, हे सुद्धा आम्ही त्यांना इथे ठणठणून सांगितलेलं आहे. अशा अनेक प्रश्नांवरती आज रोजी आम्ही सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, सैला सर्व महिला पदाधिकारी इथे आम्ही आज नगर परिषदेत धडक मोर्चा घेऊन इथे आलो.
देशभरात आज संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात विशेष माहितीपट आणि दस्तऐवजांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांना आणीबाणीच्या काळातील घटना, संविधानावरील आघात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचे महत्त्व प्रभावीपणे समजावून सांगण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन नवी मुंबई महानगरपालिका मार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार मंदा म्हात्रे आणि शरद सोनावणे, पालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र मार्लेश्वर या धार्मिक आणि पर्यटनस्थळी भाविकांनी वावरत असताना आपला पेहराव हा हिंदू परंपरेला साजेसा, सुसंस्कृत, सुचिभृत असावा, जेणेकरून श्री स्वयंभू महादेवाचा दर्शन घेत असताना मंदिर परिसरातील वातावरणात आपल्याला लाभलेला सांस्कृतिक वारसा मंदिर परिसराचे पावित्र्य टिकवणारा असेल तरी भाविकांनी अंगभर वस्त्र परिधान करूनच श्री स्वयंभू मार्लेश्वराचे दर्शन घ्यावे असे आवाहन श्री मार्लेश्वर देवस्थान समितीकडून करण्यात आले आहे. विशेषतः पावसाळ्यात श्री क्षेत्र मार्लेश्वर पर्यटनस्थळी येणाऱ्या सर्व भाविकांची सुरक्षितता लक्षात घेता श्री मार्लेश्वर मंदिर समितीनं श्रीदेव मार्लेश्वर दर्शनाची वेळ निश्चित करण्याचा निर्णय घेतला असून श्री क्षेत्र मार्लेश्वर मंदिर सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले राहील.
आपले मार्लेश्वर हे देवस्थान आहे, हे बरंचसं पावित्र्य राखायचं देवस्थान आहे. आम्ही पण लहानपणापासून यायचो इथे, सात दिवस मच्छी सोडून बिडून यायचो. आता लोक मानत नाही जास्त, पण आणि कुठलेही कपडे घालून येतात, पण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे शक्यतो ड्रेस कोड असावा की जसं आपण स्कूलला जातो तर स्कूल युनिफॉर्म वापरतो, ऑफिसला जातो ऑफिसचा युनिफॉर्म वापरतो, तर मंदिराच्या ठिकाणी पण एक विशेष आपण धार्मिक जसे एखादा विधी करत असतो तसे कपडे वापरून मंदिराचं पावित्र्य राखलं पाहिजे असं माझं मत आहे.
श्री मार्लेश्वर देवस्थान ट्रस्ट मारळ या विश्वस्त मंडळाची सभा दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी देवस्थान कार्यालयामध्ये घेण्यात आली व त्या सभेमध्ये मार्लेश्वर मंदिरात येणाऱ्या पर्यटकांनी कसे यावे, ही भारतीय परंपरेनुसार वेश परिधान करून यावे. तर भाविकांची पण तक्रार होती मंदिरामध्ये येताना इथे की कसे पण लोक दर्शनाला येतात. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता ड्रेस कोड सर्व मंदिरामध्ये लागू आहे, त्याप्रमाणे तुम्ही पण इथं मार्लेश्वरला ड्रेस कोड लागू करा. त्याप्रमाणे त्या मीटिंगमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे व पुढे येताना भाविकांनी सुद्धा आपल्या भारतीय परंपरेप्रमाणे वेश करून पूर्ण अंगभर कपडे घालून देवदर्शनाला मार्लेश्वरला यावे, असे सर्व तरी ह्या निर्णयाचं सर्व भक्तांनी स्वागत केलेलं आहे.
बिबट्याचं पिल्लू आईशिवाय आढळून आल्यास ते उचलून नेण्याची आवश्यकता नसते, तर उलट त्या पिल्लाच्या आईशी त्याच जागेवर पुनर्भेट घडवून आणणे अपेक्षित आहे. आई आणि पिल्लाची भेट झाली की नाही हे निश्चितपणे कळण्यासाठी पुनर्भेटीच्या ठिकाणी रात्रभर चालणाऱ्या कॅमेरा ट्रॅपची आवश्यकता असते, असे वनखात्याचेच म्हणणे असताना पुनस येथे आठ जून रोजी सापडलेल्या बिबट्याचे पिल्लू अद्यापही वन विभागाने आपल्याच ताब्यात ठेवले असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. सध्या हे पिल्लू सुस्थितीत असले तरी या पिल्लाची आईशी भेट कधी होणार किंवा होणार आहे की नाही आणि हे पिल्लू वनखाते आपल्या ताब्यात किती दिवस ठेवणार असे अनेक प्रश्न आता या निमित्तानं पुढे आले आहेत. या बछड्याची तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी नितीन बनगर यांच्या मार्गदर्शनाखाली जोपासना सुरू आहे.
त्याला सध्या दिवसातून आम्ही एकदा वजन करतो. त्याच्या वेटनुसार त्याला जे दूध आहे ते वेटनुसार त्याच्या देतो. वेटच्या दहा ते पंधरा पर्सेंट त्याच्या वेटनुसार देतो आणि दिवसातून चार वेळा त्याची फिडिंग असते आणि छोट्या बॉटल्सद्वारे आम्ही त्याला दूध देतोय. खूप छो तो फक्त चाळीस पंचेचाळीस अंदाजे दिवसाचा आहे, त्यामुळे त्याची दिवसभर डॉक्टर त्याचे चोवीस तास डॉक्टर त्याच्यासोबत असतात. प्रत्येक फिडिंगचा प्रत्येक ह्याचा रिपोर्ट वगैरे आम्ही नोंद करून ठेवतो आणि त्याचं तापमान, टेम्परेचर वगैरे मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
बिबट्याचे पिल्लू हे गेले अठरा दिवस वन विभागाच्या ताब्यात डॉक्टर निखिल बनगर यांच्या निगराणीखाली ठेवण्यात आले आहे. डॉक्टर निखिल बनगर हे चोवीस तास त्या बिब बिबट्याच्या पिल्लाची निगरा देखरेख करत आहेत. त्याला औषधोपचार, त्याला त्याला लागणारे औषधोपचार व सगळे व्यवस्थितरित्या देत असून आमचे कर्मचारी त्यांना स त्यासाठी प्रयत्न करत आहेत, मदत करत आहेत.
पावसाळा आला की जंगलात आणि शेताच्या बांधांवर उगवणाऱ्या रानभाज्यांना बाजारात विशेष मागणी असते. रायगडसह पेण शहरात अशा गावरान रानभाज्यांची आवक वाढली आहे. शेवळा, आखूर, कारटुर्ली, भारंगा, भोरीची पानं, टाकळा, टाकळ्याच्या शेंगा, आळू अशा भाज्यांनी बाजारपेठ गजबजली आहे. नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या भाज्या चविष्ट तर असतातच, पण आरोग्यासाठी देखील फायदेशीर मानल्या जातात. पावसाळ्यात शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रानभाज्या खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी पसंती. रानभाज्या म्हणजे निसर्गाची खास देणगी आणि तीच आता रायगड सर्वात घरोघरी जेवताना ताटामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे पावसाळ्यात उगवणाऱ्या रानभाज्यांमुळे आदिवासी बांधवांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य महिला मोर्चा अध्यक्षा चित्रा वाघ यांचे मुंबई गोवा महामार्गावरील हॉटेल साई सहारा येथे भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील आणि रायगड जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्षा शर्मिला पाटील यांनी शेकडो महिला कार्यकर्त्यांसह स्वागत करून सदिच्छा भेट घेतली. चित्रा वाघ नागोठणे येथे आयोजित करण्यात आलेल्या संकल्प से सिद्धी अंतर्गत महिला मेळाव्यासाठी आल्या होत्या. या मेळाव्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या अकरा वर्षात केलेलं कार्य, विशेषतः महिला सक्षमीकरणासाठी राबवलेल्या विविध योजनांची माहिती महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित होत्या. या पार्श्वभूमीवर नागोठणेच्या दिशेने जात असताना त्यांनी मुंबई गोवा महामार्गाजवळील हॉटेल साई सहारा येथे थांबून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, भाजप रायगड जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्ष शर्मिला पाटील आदींसह शेकडो महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई ग्रामीण, कुणबी युवा खेड आणि परशुराम रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने कुणबी युवा खेड अध्यक्ष सूरज जोगळे यांच्या नेतृत्वाखाली कर्मवीर भाऊराव रेवाळे हायस्कूल मुरडे येथे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये विशेष महिला आरोग्य तपासणी करून महिलांना आरोग्यविषयक तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर मुरडे हायस्कूलच्या सर्व किशोरवयीन मुलींना आरोग्यविषयक मोलाचे मार्गदर्शन तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आले. यावेळी परशुराम रुग्णालयाचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आटपाडकर, समन्वयक डॉक्टर मच्छिंद्र गोवळकर, पंचकर्म तज्ज्ञ doctor Manisha Ghuge, P R O Sushmita Patil यांनी काम पाहिले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक देवकाते सर, अमित कदम सर, रवींद्र रेवाळे, कुणबी समाजोन्नती संघ ग्रामीण खेडचे सर्व पदाधिकारी, कुणबी युवा खेडचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित होते. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी मंदार शिर्के, विनायक जाबरे यांनी विशेष मेहनत घेतली.
या शाळेमध्ये मुलींचा खूप चांगला प्र प्रतिसाद मिळाला आणि इथल्या महिलांनी पण खूप छान प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी इथे आयोजित केलेल्या सगळ्यांचं मी आभार मानते आणि आम्हाला परशु परशुराम हॉस्पिटलच्या सगळ्या टीमला बोलवल्याबद्दल मी पण त्यांचे आभार मानते. महिलांनी सगळ्यांनी स्वच्छतेवर स्वच्छतेवर लक्ष दिलं पाहिजे. आपण जास्त महिलाच ह्या घरी असतात, त्यामुळे त्यांनी स्वतःची स्वतः काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःच्या मुलींना किंवा समाजामध्ये राहणाऱ्या मुलींना पण आपण स्वतः महिलांनी सांगितलं पाहिजे. ज्या काही गोष्टी आहेत त्या न घाबरता, न स हे करता सगळ्या डॉक्टरांशी बोललं पाहिजे. कुठल्याही वारी जरी तुम्ही आलात तरी आम्ही तिथे सगळे डॉक्टर्स अवेलेबल असतो, कन्सल्टंटसुद्धा अवेलेबल असतो.
तेवीस जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड तालुक्यातील नेतृत्व दत्ताराम भिलारे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि समाजोपयोगी कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद केंद्रीय शाळा नातूनगर शाळा क्रमांक एक येथे शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप उपक्रमाने सामाजिक जाणीवेने साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य समाधानकारक होते. दत्ताराम भिलारे यांनी फक्त एक सामाजिक जबाबदारीच नव्हे तर एक शिवसैनिक म्हणून घेतलेल्या आपुलकीच्या जबाबदारीचं कौतुक केलं जात आहे.
यावेळी महिला तालुका प्रमुख अंकिता बेलोसे, उपतालुका प्रमुख सतीश बेलोसे, उपतालुका प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ, किरण मोरे, सागर मोगरे, मंदार शिर्के, विजय देवघरकर, अंकुश मोरे तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामस्थ, पालक प्रतिनिधी उपस्थित होते. खेडमधील एल पी प्रशालेतील सन एकोणीसशे एकोणसत्तरच्या मॅट्रिक माजी विद्यार्थ्यांनी शाळेला सदिच्छा भेट दिली. यामध्ये दुबईस्थित व्यावसायिक अभय पाटणे, शाळेचे माजी प्राध्यापक मुरलीधर लड्डा, रमेश पंदेरे, विनायक तोडकरी, उद्योजक कुमार तलाठी, सुभाष पाटणे यांनी प्रशालेसाठी काहीतरी चांगले करण्याचा मानस घेऊन प्रशालेला भेट दिली. त्याप्रसंगी त्यांनी प्रशालेच्या दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी आर्थिक सहाय्य म्हणून रक्कम स्वरूप भेटवस्तू दिल्या आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच प्रशालेला वेळोवेळी मदत करणार असल्याचे सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांच्या या गुणगौरव समारंभ प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण, शिक्षक प्रतिनिधी Mhasekar sir, Khedekar sir, Nirmal sir, Chingale madam आणि इतर सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. गेली कित्येक वर्ष तीर्थयात्रा विविध धार्मिक ठिकाणी पंचक्रोशी जंगम समाजाच्या वतीनं काढण्यात आल्या. हे करत असताना पंचक्रोशी रोहा जंगम समाजाने एकत्रित येत समाजातील विविध अडचणी, प्रामुख्यानं शैक्षणिक, सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी पंचक्रोशी जंगम समाजाचे प्रयत्न राहणार आहेत. हे उद्दिष्ट आणि ध्येय धरूनच पंचक्रोशी जंगम समाज रोहा एकत्रित येत काम करणार असल्याचे पंचक्रोशी जंगम समाज रोहाचे अध्यक्ष लक्ष्मण स्वामी जंगम यांनी रोहा शहरातील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे आयोजित पंचक्रोशी जंगम समाज रोहाच्या विद्यार्थी गुणगौरव आणि महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रमात व्यक्त केले. यावेळी लक्ष्मण स्वामी जंगम यांनी यापुढे पंचक्रोशी जंगम समाजाच्या वतीनं तीर्थयात्रा समाजातील तीर्थक्षेत्राकडे काढणार असल्याचे आवर्जून सांगितले. यावेळी उपाध्यक्ष मनोहर स्वामी जंगम, माजी अध्यक्ष हरिभाऊ स्वामी जंगम, राष्ट्रीय जंगम संघटनेचे रायगड समन्वयक तथा पंचक्रोशी जंगम समाज रोहाचे सेक्रेटरी विनोद स्वामी जंगम, खजिनदार अरुण स्वामी जंगम, पंढरीनाथ स्वामी, त्याचबरोबर समाजातील तरुण तरुणी तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ माहेश्वर आणि मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पुष्प, सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम भव्य स्वरूपात संपन्न झाला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पंचक्रोशी जंगम समाजाचे पदाधिकारी, जंगम समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. महिलांची उपस्थिती देखील लक्षणीय होती.
हातातला चुडा अखंड राहू दे, हेच माझे मागणारे, हेच माझे मागणारे देवा, हेच माझे मागणारे. हातातला चुडा अखंड राहू दे, हेच माझे मागणारे, हेच माझे मागण रे देवा, हेच माझं मागण रे. गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. गळ्यातली गंठण अखंड राहू दे, हेच माझे मागण रे, हेच माझे मागण रे देवा, हेच माझे मागण रे. गळ्यातली गंठण अखंड राहू दे, हेच माझे मागण रे, हेच माझे मागण रे देवा, हेच माझे मागण रे. कपाळी कुंकू अखंड राहू दे, हेच माझे मागण रे, हेच माझे मागण रे देवा, हेच माझे मागण रे.
Shantilal Sanghvi I institute Mumbai आणि बाफना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पेणमधील जैन समाज हॉल येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून अनेकांनी आपल्या डोळ्यांची मोफत तपासणी आणि सल्ला घेतला. या नेत्र तपासणी शिबिरामध्ये एकूण एकशे सत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी त्रेसष्ट रुग्ण मोतीबिंदूचे आढळून आलेत, तर छत्तीस रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी शांतीलाल संघवी I institute Wadala Mumbai येथे नेण्यात आले. या शिबिरात कम्प्युटराइज्ड दृष्टी चाचणी, कम्प्युटराइज्ड नेत्रदबाव चाचणी, शुगर आणि बीपी चाचणी, मोतीबिंदू चाचणी, डायबिटीज रेटिनोपॅथी चाचणी, चष्म्याच्या नंबरची चाचणी करण्यात आली. प्रशांत नाईक, निकिता पाटील, अमेय म्हात्रे, कोमल आव्हाड यांच्यासह शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णांची तपासणी केली. तसेच हे शिबिर यशस्वी करण्यासाठी लीना बाफना, नितीन पाटील, कृषभ जैन, कृतिक जैन, दीपक शाह, महेंद्र शेठ बाफना, रणजित बाफना आदींनी नियोजन केले होते.
त्यांनी मला पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. ते इथून नेण्यापासून म्हणजे लहान मुलाची सोय केली माझी आणि उत्तम प्रकारे डोळ्याचं ऑपरेशन झालं. आता उजव्या उजव्या डोळ्याचं झाला, दुसऱ्या डाव्या डोळ्याचं करायचं आहे. एवढं हे करून मी त्यांचे आभार मानतो.
माझं एका डोळ्याचं ऑपरेशन वडाळ्यामध्ये ह्याच कॅम्पमध्ये झालं आहे. आता मी दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशनसाठी आलो आहे. तिथे व्यवस्था व्यवस्थित आहे, जेवण खावणं त्यांच्यातर्फे असते. काय आज आपल्याला गेल्यानंतर उद्या आपलं ऑपरेशन होईल आणि परवा आपल्याला सुट्टी देईल, घरी घेऊन येतील.
बापना फाउंडेशनच्या संयुक्तेने या संघवी हॉस्पिटलचं अ, शिबिर इथे लावलेलं आहे. माझं पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन व्यवस्थित अ, पार पडलेलं आहे आणि त्या तिथे सवि सुखी आणि स- सवी सुविधा अ, व्यवस्थित आहे. तिथे घरच्यासारखं वातावरण आहे आणि तिथला स्टाफचा सुद्धा चांगला सहकार्य लाभतो आपल्याला. मी आता दुसऱ्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी मी इथे नाव नोंदवण्यासाठी आलेलो आहे. अ, फाउंडेशनला आणि हॉस्पिटलला मी धन्यवाद अ, व्यक्त करतो.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.